नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 17वी. विष्णूंनी भगवान शंकराचा सल्ला घेतला. भृगु ऋषी सांगू लागले, भगवान श्री विष्णू जागृत होईपर्यंत त्या उन्मत्त राक्षसांनी त्रिभुवनात सर्वत्र हलकल्लोळ मांडला होता. त्यांच्या भीतीमुळे इंद्र, चंद्र, कुबेर आदी सर्व देवांनी आपापल्या जागा सोडून पळ काढला. त्यानंतर श्री विष्णू जागे झाले व त्यांनी त्या दोन दैत्यांशी युद्ध सुरू केले. तेव्हा सर्व देव विष्णूंच्या मदतीसाठी आले. युद्धाच्या पूर्वी विष्णूंनी आपला शंख जोराने फुंकल्यामुळे त्याचा प्रचंड आवाज आकाशात आणि पाताळात दुमदुमला. तो शंखाचा आवाज ऐकून ते दोघे दैत्य परस्परास म्हणाले, सर्व त्रैलोक्य आम्ही पादक्रांत केले, परंतु असा प्रचंड शंखध्वनी आम्ही कधीच ऐकला नाही. हा शंख वाजविणारा पुरुष मोठा शक्तिमान असला पाहिजे. अशा प्रबळ शत्रूबरोबर युद्ध हे केलेच पाहिजे. प्रसंगी अशा युद्धात मृत्यू आला तरी हरकत नाही. असे परस्परांशी बोलून त्या दैत्यांनी श्री विष्णूंना युद्धाचे आव्हान दिले. ते श्री विष्णूंना म्हणाले, तुला स्वतःच्या सामर्थ्याची कितीही अभिमान असला तरी तुझा हा उन्मत्तपणा आमच्यापुढे टिकाव धरू शकणार नाही. हे त्यांचे गर्वाने धुंद झालेले बोलणे ऐकून विष्णू म्हणाले, ठीक आहे, युद्धाला तयार व्हा. अंगी सामर्थ्य असल्याशिवाय शत्रूंशी झुंज देण्यास कोणी तयार होणार नाही. त्यावर ते राक्षस म्हणाले, आम्हाला असे वाटते की तुला चार हात असल्यामुळे स्वतःच्या सामर्थ्याचा तुला गर्व वाटतो आहे. जर खरोखरीच तुझ्या ठिकाणी शौर्य असेल तर तू आमच्याबरोबर बाहुयुद्ध कर. हे राक्षसांचे आव्हान ऐकून विष्णूंनी आपल्या हातातील सर्व आयुधे तात्काळ खाली ठेवली व आपल्या चार हातांनी त्या दैत्यांशी लढाईस प्रारंभ केला. मस्तकाशी मस्तक, मांड्यांबरोबर मांड्या, हातांशी हात, पायांशी पाय व खांद्याबरोबर खांदा भिडवून ते तिघेजण मल्लयुद्ध करू लागले. त्यांनी परस्परांशी खूप डावपेच खेळून एकमेकांना अनेक गुद्दे लावले. अशा पद्धतीने त्यांचे पुष्कळ काळ युद्ध चालले, परंतु विष्णूंच्या हातून त्या राक्षसाचा पराभव झाला नाही. नंतर विष्णूंनी गायनविद्या निपुण अशा गंधर्वाचे रूप घेतले आणि हाती उत्तम वीणा घेऊन त्या स्वरावर गायन केले. विष्णूंच्या नादमधुर गायनाने अरण्यातील हरणे, व्याघ्र वगैरे श्वापदे तर गुंग होऊन गेली. मग देव, गंधर्व, राक्षस आनंदित झाले तर त्यात नवल कोणते? ज्यांनी ज्यांनी ते दिव्य असे गायन ऐकले त्यांचे सर्व व्यवहार व्यवसायच बंद पडले. कैलासावर राहणारे शंकरही गायन ऐकून आनंदित झाले. शंकरांनी निकुंभ आणि पुष्पदंत हे आपले दोन गण त्या गायकाला आणण्यासाठी पाठविले. त्यांच्याबरोबर विष्णू आनंदाने कैलासावर गेले. विष्णूंनी कैलासावर मस्तकी चंद्र, अर्धांगी पार्वती, अंगावर गजचर्म व गळ्यात रुंडमाळा घातलेल्या अशा शंकराचे दर्शन घेतले व भक्तिपूर्ण मनाने त्याला नमस्कार केला. श्री शंकरांनी विष्णूंना ओळखून त्यांना आपल्या हातांनी धरून आपल्या आसनावर आणून बसवले. त्यानंतर विष्णू म्हणाले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांचा लाभ घडविणारे आपले दर्शन झाल्यामुळे मी धन्य झालो. मग श्री विष्णूंनी वीणेच्या स्वरासह नावमधुर व शास्त्रोक्त गायन केले. त्या गाण्याने स्कंद, ganpati, पार्वती, देव, ऋषी वगैरे मंडळींना फार आनंद झाला. शंकर त्या गाण्याने इतके प्रसन्न झाले की त्यांनी आपले आसन सोडून विष्णूंच्या जवळ जाऊन त्यांना दृढ लिंगन दिले आणि म्हटले, आपल्या गायनाने मी प्रसन्न झालो आहे, तरी इच्छित वर मागून घ्यावा. तेव्हा विष्णूंनी मधु व कैटभ उन्मत्त राक्षसांचा सविस्तर वृत्तांत शंकराला सांगून त्या दैत्यांच्या वधाचा उपाय विचारला. तेव्हा शंकर म्हणाले, महाराज, आपण या युद्धाला प्रारंभ करण्याआधी श्री गणेशाचे पूजन केले नाहीत, त्यामुळेच तुम्हाला युद्धात विजय मिळत नाही. तेव्हा श्री गणेशाचे पूजन करून मगच युद्ध सुरू करा. त्यावर विष्णूंनी विचारले, भगवान शंकरा, आपणच मला श्री गणेशाची उपासना कशी करावी ते सांगा. ते ऐकून शंकर विष्णूंना म्हणाले, श्री विनायकाला प्रसन्न करण्यासाठी 7 कोटी मंत्र जरी असले तरी त्यात षडाक्षरी व एकाक्षरी असे दोनच मंत्र सर्वश्रेष्ठ आहेत. त्यापैकी एक मंत्र मी आता तुला सांगतो.
इतके सांगून श्रीशंकरांनी विष्णूला षडाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्राच्या अनुष्ठान करण्यासाठी श्रीविष्णू तेथून निघून गेले. अध्याय 17वा समाप्त. श्री गणेशाय नमः.